आज आपण आलेलो आहोत मनोर दुर्वेश या ठिकाणी गुडालवर फिल्मचे चॅनलचे ऑनर रमेशदादा गुडालवर यांचे घरी आणि यांचे घरी आज अ, फिल्मची शूटिंग चालू आहे पिक्चराची. तर आपण थोडक्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून अ, दाखवणार आहे. तसेच रमेशदादाचे घरी अवतीभोवती लोकेशन कसं आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. गुडालवर फिल्मचे चॅनलचे वरती गाणं आहे ते. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक आणि तुम्ही बघत आहात आशिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, मनोर या ठिकाणी आणि आजच्या या व्हिडिओत आपण बघणार की अ, गुडालवर फिल्म या चॅनलचे ऑनर रमेशदादा गुडालवर या ठिकाणी अ, राहत आहेत आणि त्यांचं घर वगैरे ते ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अ, फिल्म वगैरे अ, पिक्चरची वगैरे शूटिंग या ठिकाणी करतात. तसेच आपले पालघरचे सुप्रसिद्ध you YouTube कलाकार या आहेत, त्यांचं पण या ठिकाणी शूट वगैरे करतात. तर लोकेशन आपण बघणार आहेत की या ठिकाणी रमेश दादाचे घराचे अवतीभोवती वाडी आहे आणि अवतीभोवती वाडीमध्ये अ, निसर्गरम्य असा मस्त वातावरण आहे. तर त्यांची शूटिंग करण्यासाठी लोकेशन कशा पद्धतीने आहे ते आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया आणि थोडक्याशी आपण रमेश दादाकडून लोकेशन आणि त्याचे वाडी वगैरेनुसार आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, गुडालवर फिल्म या चॅनलचे ऑनर रमेश दादा गुडालवर. तर अ, दादा अ, थोडक्याशी आपल्याला माहिती सांगतील त्यांचे घराविषयी किंवा त्यांचे अवतीभोवती जी काही लोकेशन आहे आणि ती लोकेशनमध्ये भरपूर असे आपले पालघरचे कलाकारांनी ते अ, वाडीमध्ये शूटिंग केलेली आहे. तर अ, दादाकडून आपण अ, थोडक्याशी अ, या लोकेशनविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी रमेश गुडलवार, अ, गुडलवार फिल्ममध्ये तुमचं स्वागत आहे. आपण एक छोटासा इथे स्टुडिओ बनवला. तुम्ही बघत असाल कशी हिरवळ आहे, गार्डन आहे आणि वरती एक इंडोअर लोकेशन आहे आणि खाली सगळं आउटडोअर लोकेशन आहे. कुणाला पण इंडोअर आउटडोअर लोकेशनसाठी शूटसाठी जर लोकेशन पाहिजे असेल तर गुडलवार फिल्म्स यांच्याशी संपर्क करा. आपण गावात पण बऱ्याच ठिकाणी लोकेशनसाठी मुंबईवाल्यांना अ, जागा दिलेली आहे. आणि लोकल काय गावातल्या जे प्रॉपर्टी लागते, जसं बैलगाडी आहे, घोडागाडी आहे, सायकल आहे किंवा ज्या गावातल्या वस्तू लागतात त्या पण आपण अवेलेबल करून देतो. तर कुणाला पण शूटसाठी इनडोअर आउटडोअर लोकेशनची आवश्यकता असेल तर गुडलवार फिल्मला नक्की संपर्क करा. धन्यवाद. तुम्ही बघू शकता आपलं हे फार्म आहे आणि ते स्टुडिओ पण आहे. तर सगळीकडे असं हिरवं आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती मस्त छान आंबे आलेले आहे. तिकडं चिकू आहे, काजू आहे, पेरू आहे, अ, पपई आहे, केळी पण आहे. आणि बघा इथं मस्त स्प्रिंकलर लावलेला आहे. आम्ही यांना एअर इरिगेशन सांगतोय. जसं आपण ए सी आणि कूलर लावतो घरात, तसंही आम्ही झाडांना ए सी आणि कूलर म्हणजे एअर इरिगेशन, वातावरणात थंडावा राहावा म्हणून असं स्प्रिंकलर ठेवतोय. आणि ते आपलं प्रेमाचा धूर जे आमचं सॉन्ग आहे त्याचं शूट झालेलं आहे. तर आपले पालघरचे नितीश बुंदे, पायल वरठे हे कलाकार इथे येऊन गेलेले आहेत. आर बी दादा, अनिल दादा, बरेच आपले जे पालघरचे मॅक्झिमम कलाकार आपल्या स्टुडिओला येऊन गेलेले आहे, भेट देऊन गेलेले आहे. तर तुम्ही पण नक्की या. तुम्हाला काय लोकेशनची आवश्यकता असेल, इनडोअर लोकेशन असो, आउटडोअर लोकेशन असो, आणि काय लाईटची वगैरे पाण्याची सगळी व्यवस्था, राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था आपण इथे केलेली आहे. तर कुणाला पण लोकेशनची जर आवश्यकता पडली तर गुडेलवार फिल्मला नक्की संपर्क करा. धन्यवाद.
तुम्हाला मी घराच्या लोकेशन दाखवत आहे, आत कशी डिझाईन वगैरे कशी बनवलेली आहे आणि घरात आत शूटिंगसाठी मस्त केलेलं आहे. आपला जर गावठी गाणं वगैरे असला किंवा इतर गाणी अ, शूटिंग करेल हा पालघरचे कलाकारांनी एकदम अ, झक्कास अ, गाणी शूट केलेलं आहे या घरामध्ये. आणि जर घराचा जर लोकेशन अवतीभोवती जर जर पाहिजे हवा तर रमेश गुडालवर दादाला संपर्क साधावा.